लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटानं मोठी बाजी मारली आहे. मात्र या विजयाला भारावून न जाता नव्यानं येऊ घातलेली राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी एकत्रपणे लढणार हे स्पष्ट झालंय. पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम पाहत असताना हडपसरमधील कचरा प्रश्न वेळोवेळी आक्रमकपणे मांडणारा, वेळप्रसंगी महापौरांना कचरा भेट देणारा, हडपसरमधील वाहतूक कोंडीच्या प्रश्नांवर वारंवार मत मांडणारा, हडपसरमधील वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी फुटपाथवरील विक्रेत्यांचं पुनर्वसन करणारा, तसंच बी आर टी रस्ता हडपसरकरांसाठी मृत्यूचा सापळा होत चाललेला असताना त्यावर कठोर निर्णय घेत संपूर्ण बी आर टी ट्रॅक हटवून हडपसरकरांसाठी पुणे सोलापूर रस्ता मोकळा करून देणारा, कोरोना काळात लोकांच्या घराघरात वैद्यकीय तसंच इतरही मदत पुरवणारा, हडपसरकरांच्या हक्काच्या पाण्यासाठी महानगरपालिकेत आक्रमकपणे भूमिका मांडणारा, सावली फाउंडेशनच्या माध्यमातून महिला भगिनींना विविध कोर्सेसचं प्रशिक्षण तेही विनामूल्य देऊन सक्षम करणारा आणि आपल्या हडपसर परिसराचा सर्वांगीण विकास साधणारा अशी ख्याती असणारे माजी नगरसेवक योगेश ससाणे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी केली आहे. शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांची यादी मागवली आहे. मात्र हडपसर विधानसभा मतदारसंघातून माजी नगरसेवक योगेश ससाणे तयारीला लागले आहेत. साहेबांनी आणि पक्षांनी जर मला संधी दिली तर निश्चितपणे निवडणूक लढवेन, अन्यथा पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करणार, पण आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांची साथ कधीही सोडणार नाही, असं स्पष्ट मत योगेश ससाणे यांनी व्यक्त केलंय.
अशा लढत असायच्या. त्यामुळं जातीय समीकरणामध्ये बाकी कोणत्याही पक्षाकडं ओबीसी उमेदवार फारसा दिसून येत नाही आहे आणि आमच्या मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये मी एकमेव त्या कॅटेगरीमधला आहे. त्यामुळं साहजिक आहे, जर समोरनं मराठा उमेदवाराला तर तर ह्याचं उत्तर जनता नजीकच्या काळामध्ये देईल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांनी दाखवून दिलेलं आहे की कोण कुठं कमी पडल्यामुळं मताधिक्य मिळालं. दोन हजार एकोणीसचा जर आपण मतमोजणी आणि मतांचा निकाल जर पाहिला, विधानसभेचा सुद्धा आणि लोकसभेचा सुद्धा, तर लोकसभेला कोमल कोल्हेजी त्या साडेपाच हजार रुपये मतांनी मायनस होते. त्यानंतर चेतन तुपे सत्तावीसशेच्या फरकाने निवडून आले. तोच आता फरक यावेळी कोल्हे साहेब साडे तेरा हजारपेक्षा जास्त मतांनी मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यामुळं जनतेने एकूणच महायुती अशा लढत असायच्या. त्यामुळं जातीय समीकरणामध्ये बाकी कोणत्याही पक्षाकडं ओबीसी उमेदवार फारसा दिसून येत नाही आहे आणि आमच्या मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये मी एकमेव त्या कॅटेगरीमधला आहे. त्यामुळं साहजिक आहे, जर समोरनं मराठा उमेदवाराला तर नक्कीच पक्ष.